लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र कला अद्वैतचे डोळे उघडणार आहे. कला खूप मोठा गैरसमज दूर करणार आहे. अद्वैतला आता मात्र आपल्याच घरच्यांनी आपल्याला फसवल्याची जाणीव होणार आहे आणि कला धूमधडाक्यामध्ये नैना, राहुल आणि रोहिणी यांचं कारस्थान उघडकीला आणणार आहे. मग मात्र अद्वैतला आपण कलावरती उगाचच चिडलो, कलावरती उगाचच रागवलो, या सगळ्याचा खुलासा होणार आहे. आणि या सगळ्यामध्ये कला दोषी नाही, तर या सगळ्या सिच्युएशनला व्यवस्थित हँडल करण्यासाठी कला कारणीभूत आहे. या सगळ्याचा त्याला आता उलगडा होणार आहे आणि या सगळ्यामुळे कला आणि अद्वैतच्या नात्याला एक वेगळंच वळण मिळणार, तर रोहिणी तोंडावरती आपटणार आहे. अजूनपर्यंत रोहिणीला हे माहीत नसतं की नैना ज्या मुलासोबत पळून गेले तो मुलगा राहुल आहे आणि राहुलला हे उशिरा कळालेलं असतं की कला जगदंबा स्टोअरची ही मालकीण ही नैनाची बहीण आहे. म्हणजे नैना पण फाटकी आहे आणि कला पण फाटकी आहे. या नैनाने मला फसवलंय. असा सगळा साडंतेडं एकमेकांशी लपवाछपवी करत केलेली कारस्थानं एका क्षणामध्ये कला आता अद्वैतच्या समोर आणणार आहे आणि त्यामुळे खरे कुटुंबावरती लागलेला डाग हा खरे कुटुंबाचा दोष नसून याच्यामध्ये फक्त नैनाची चुकी आहे आणि तुमच्या घरातली दोन माणसं जबाबदार आहेत. म्हणजे जितकी चुकी आमच्याकडच्या माणसांकडून झाली त्याच्या डबल चुकी तुमच्याकडच्या माणसांनी केले, हे कला अद्वैतच्या समोर उघडकीला आणून आमच्या घराण्याला दोष देणं आता मात्र अद्वैतलाच पश्चाताप होणार आहे. कारण ज्या कलावरचा इतका राग केला ती या सगळ्यामध्ये निर्दोष आहे हे सत्य समोर येताच अद्वैत आता मात्र एका वेगळ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने विचार करतो आणि या सगळ्यामध्ये अखेर कलाला न्याय मिळणार असतो. नैना, राहुल, त्याचबरोबर रोहिणी या सगळ्यांची आता मात्र 12 वाजवले जाणार असतात आणि आता संगीताला पण तिने केलेल्या चुकीची पण शिक्षा मिळणार असते. आता रॉकेट कलाला भेटायला आलेला असतो. भेटायला येताना त्याने आता आपल्या मिसळपावच्या गाडीवरून छानपैकी मिसळपाव घेऊन आलेला असतो. पण त्याला आता कला स्टोर रूममध्ये दिसते. मग मात्र आता थोडंसं रॉकेटला काळजी वाटते. कलाताई, तू इथे कशी काय? तुझं सगळं सामान इथे, म्हणजे रूम चांगली आहे पण या घराण्याला शोभेल अशी रूम नाही आहे. कलाचं लक्ष रॉकेटच्या बोलण्याकडे नसतं. कला सांगत असते, रॉकेट दादा तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. रॉकेट म्हणतो, कलाताई तू अशी का वागतेस, म्हणजे नक्की झाले तरी काय? कला सांगते, ते मी सगळं नंतर सांगेन. रॉकेट म्हणतो, ना तू बाबांना विचारलंस, ना तू आईला विचारलंस, काजू कशी आहे नाही विचारत, आणि आपलं स्टोअर कसं चालू आहे हे पण नाही विचारत, आणि तू मला जायला सांगतेस. कला सांगते, या विषयावरती मी नंतर बोलेन, पण आत्ता सध्या तुम्ही इथून निघून जा.
तोपर्यंत आता मात्र इकडे रजनी ओटी भरण्याचं सगळं सामान घेऊन कलाकडे येत असते आणि त्याच वेळेला रॉकेट तिथेच असतो. सर्वोच्च अटीनुसार घरच्या कुणालाही भेटायचं नाही ही अट असल्यामुळे कला घाबरते, रॉकेटला लपवते. तोपर्यंत आता तिथे रजनी येते आणि ती कलाला सांगते, तुझ्यासाठी ओटी भरण्यासाठी काही सामान आणलंय, ते सामान घेऊन तू आता तयार हो आणि ओटी भरण्यासाठी बाहेर ये. पण आता मात्र कला ओटी भरण्यासाठी ते सामान घालायला नकार देते. मग सरोज म्हणते, एवढी हिची मिजास असेल ना तर खरं तर हिची लायकी पण नाही आहे चांदेकरांच्या वस्तू हे करण्याची, असं म्हणत आता इकडे सरोज चिडते. मग कला आपल्या साध्याच कपड्यांमध्ये तयार होते. तोपर्यंत आता मात्र सरोज तिची ओटी भरते. ओटी भरताना कलाला खूप सारे दागिने, खूप साऱ्या मौल्यवान वस्तू जे रीतिरिवाजाप्रमाणे असतात ते दिलं जातं. त्याच वेळेला अद्वैत म्हणतो, आमच्या चांदेकरांची रीत आहे असं दानधर्म करायची, याला पण दानधर्मच समज. कला सांगते, तुमच्या चांदेकरांची रीत असेल पण आमच्या खऱ्यांची असा दानधर्म म्हणजे भीक घेण्याची रीत नाही आहे. त्यामुळे कला ओटीचं सामान नाकारत फक्त त्यातलं श्रीफळ आणि आता तांदूळ एवढंच स्वीकारते. स्वाभिमानी कला तिथे सुद्धा आपला स्वाभिमान जपतेच. तोपर्यंत आता मात्र रॉकेट घरी येतो आणि रॉकेट संगीताला घडलेला प्रकार सांगतो. रॉकेट सांगतो, मी कलाताईकडे गेलो होतो पण कलाताई मला काही नीटशी भेटली नाही, माझ्याशी नीट बोलली नाही, मला तिथून निघून जायला सांगितलं. काय घडलं असेल काही माहीत नाही आहे, पण कलाताई खूप डिस्टर्ब दिसत होती. संगीता म्हणते, काय झालं असेल याच्यावरती? रॉकेट म्हणतो, मला खरंच काही माहीत नाही आहे. मग मात्र संगीता विचार करते, आता काहीही झालं तरी मला कलाची भेट घ्यायला जायला पाहिजे, असा विचार करत संगीता कलाची भेट घ्यायला निघून जाते. पण संगीताला कलाला आता मात्र चांदेकरांनी वचनात बद्ध केलंय की फॅमिलीला भेटणार नाही हे माहीत नसतं. संगीता येते त्यावेळेला तिची भेट पहिल्यांदा सगळ्यात रोहिणीसोबत होते. आता मात्र संगीता जेव्हा येते तेव्हा रोहिणी तिला सांगते, ही बघा ही अद्वैतची रूम, बसा बरं तुम्ही इथे. आणि आमच्याकडे आलेल्या विहीणबाईंचं स्वागत दणक्यात होतं बरं का, आणि हा हार घ्या, हा हार तुमच्या स्वागतासाठी घाला बरं गळ्यात. संगीता हावरटच ती तो हार गळ्यात घालते आणि आता रोहिणीने काम फत्ते केलेलं असतं. तितक्यात तिथे अद्वैत येतो आणि तुम्ही इथे काय करताय आणि हा हार चोरून घातलात, आमच्या घरचा हार आहे हा, हा हार तुम्ही कसा चोरून घालू शकता? संगीता सांगण्याचा प्रयत्न करते, मी हा हार चोरलेला नाही आहे, पण अद्वैत काही ऐकायला तयार नसतो. तुम्ही खोटारडे आहात, नाव फक्त खऱ्यांचं लावताय आणि हा हार आमच्या घरातला चोरताय, असं म्हणत अद्वैत खूप आता अद्वा तद्वा बोलायला लागतो. आता संगीता त्याला सांगण्याचा प्रयत्न करते, अद्वैत काही ऐकत नाही. मग तोपर्यंत आबा, रोहिणी आणि त्याचबरोबर सरोज, रजनी सगळे बाहेर येतात.
कलाच्या डोळ्यात पाणी येतं. संगीता विचार करते, कला मला बघून माझ्या जवळ नाही आली, माझ्याशी बोलली नाही, नक्की काय घडलंय? त्यावेळेला मात्र आता अद्वैत म्हणतो, या बाई आमच्या रूममध्ये आल्या होत्या, तिथे येऊन त्यांनी हा सोन्याचा हार चोरला. पण ॲक्च्युली ज्या वेळेला एंटर केलेलं असतं तेव्हाच कलाने पाहिलेलं असतं रोहिणीने हा हार घातलेला असतो संगीताच्या गळ्यात. मग मात्र कला चिडते आणि खबरदार, आत्तापर्यंत मी खूप ऐकून घेतलं, पण आत्ता मी तुम्हाला दोन गोष्टींचा उलगडा करणार आहे. तुम्ही सतत म्हणताय ना की माझ्या घरच्यांच्यामुळे तुमचं सगळं आयुष्य बर्बाद झालं, तर यामध्ये फक्त माझे घरचे कारणीभूत नाही आहेत, या सगळ्यामध्ये तुमच्या घरातली लोकंसुद्धा कारणीभूत आहेत. यावरती अद्वैत म्हणतो, काय काय बोलायचं आहे काय तुला? यावरती कला सांगते, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला माझी आई घरात आली तेव्हा हा हार तिने नाही घातला, रोहिणी आत्यांनी त्यांना तुमच्या रूममध्ये नेलं आणि विहीणबाईंचा मान म्हणून हा हार तुम्ही घाला असं सांगितलं आणि तुम्ही माझ्या आईवरती आरोप घेताय. दुसरी गोष्ट म्हणजे लग्नाच्या वेळेला मंडपामधून नैनाताई पळून गेली हे आम्ही तुम्हाला येऊन मंडपात सांगणार होतो आणि हे लग्न थांबवणार होतो. रजनी आत्यांनी आम्हाला धमकी दिली. रजनी आत्या आम्हाला म्हटल्या की तुम्ही चांदेकरांची इभ्रत धुळीला मिळवलीत, तुम्ही हे असं करू नका, मी पोलिसांना बोलवेन, आत्ताच्या आत्ता नैनाच्या जागी कलाला उभे करा. कळतंय तुम्हाला? म्हणजे या सगळ्या प्रकारामध्ये जितके नैनाताई आणि माझी आई दोषी आहे ना, तितकेच तुमच्या घरातली सुद्धा व्यक्ती दोषी आहे असं म्हणत कला आता अद्वैतचे डोळे उघडते. रोहिणी ततपप करायला लागते, मी कुठे हे सगळं केलं, मी कुठे हे केलं. अद्वैत म्हणतो, रोहिणी आत्या हे करणं शक्य नाही. पण त्याच वेळेला रोहिणीच्या विरोधात कलाच्या सपोर्टमध्ये अचानकपणे सरोज येते. सरोज म्हणते, माझा विश्वास आहे, कला जे बोलते त्यावरती मी विश्वास ठेवायला तयार आहे, कारण त्या मुलीवरती विश्वास ठेवण्यापेक्षा माझा रोहिणीवरती जास्त विश्वास आहे की ती हे करूच शकते, नक्कीच रोहिणीने हे केलं असणार आहे असं म्हणत सरोज आता या विरोधात उभी राहते. मग मात्र आता इकडे अद्वैतचे डोळे उघडतात, आपल्याच घरामधली लोकं आता आपल्या ह्याला कारणीभूत आहेत. आणि त्यानंतर इकडे राहुल आणि नैनाचं प्रकरणसुद्धा बाहेर येणार असतं. त्यामुळे राहुल आणि रोहिणी यांनीसुद्धा याच्यात तितकाच सहभाग घेतलाय, कलाची तितकीशी चुकी नाही हे समजतं. इकडे आता संगीताला काहीतरी गडबड आहे हे समजतं, पण अद्वैतच्या मनामध्ये असलेला कलाबद्दलचा राग निघून जातो आणि त्याची जागा रिस्पेक्ट घेतं. आता अद्वैत आणि कला यांची लव्ह स्टोरी कशी पुढे सरकणार पाहणं रंजक ठरणार.